बिहारमधील विधानसभा निवडणुका जवळ येत असताना राजकीय वातावरण उत्साहाने भरलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी बिहारभर फिरत आहेत, सभा घेत आहेत, हस्ता आंदोलन करत आहेत आणि समर्थकांना एकत्र आणत आहेत. पटना ते नालंदा त्यांचा आवाज विकास, रोजगार आणि प्रगतीच्या आश्वासनावर गुंजत आहेत. हवेत घोषणांचा गजर आहे आणि रस्त्यांवर लोकशाहीचा नाद घुमतोय. पण या निवडणूक उत्साहात एक मुद्दा मात्र पूर्णपणे दुर्लक्षित केला जातोय, तो म्हणजे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचा. बौद्ध समाजाच्या हृदयस्थानी आहे असा महाबोधी महाविहार युनेस्को जागतिक वारसा स्थळ, जिथे गौतम बुद्धांना प्रबोधन प्राप्त झाले. जगभरातील लाखो बौद्धांसाठी हे एक पवित्र स्थान आहे, शांती आणि मुक्तीचे प्रतीक आहे. पण गेल्या अनेक दशकांपासून भारतातील बौद्धमय बौद्ध समाजाला या पवित्र स्थळांच्या नियंत्रणासाठी लढत आहे. ब्राह्मण आणि पंडित यांच्या वर्चस्वातून मुक्त करण्यासाठी ते लढत आहेत. त्यांची मागणी ते मुक्त व्हावं अशी आहे. महाबोधी मुक्ती आंदोलन नवे नाही. अनेक वर्षांपासून बौद्ध समाज, वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेसारख्या अनेक संघटनासह आपली मागणी ते ठासून मांडत आहेत. महाबोधी महाविहार बौद्ध समुदायाच्या नियंत्रणात असावे, बाह्य प्रवाहातून मुक्त असावे. त्यांचा युक्तिवाद आहे की सध्याच्या व्यवस्थापन जे बौद्धेतर घटकांच्या प्रभावाखाली आहे त्या स्थळी आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्व कमी करते. वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेने महाराष्ट्रभर केलेले आंदोलन आणि मोठे मोठे मोर्चे या मागणीला आणखीन बळ देते. बौद्ध समाजाचा प्रश्न आहे की राजकीय नेते यावर गप्प का आहेत? बिहारमध्ये वारंवार येणाऱ्या मोदी आणि गांधी यांना महाबोधी मुक्ती आंदोलनावर एकही शब्द का बरं अजूनही उच्चारला नाही? बिहारच्या विकास आणि सांस्कृतिक वारसाबद्दल मोठ्या गप्पा मारणाऱ्या मोदींनीही हा मुद्दा टाळला आहे. त्याचप्रमाणे उपेक्षित समुदायांचा आवाज म्हणून स्वतःला स्वघोषित करणारे राहुल गांधी नुकतेच महाबोधी महाविहारात गेले होते, पण ते तिथे फक्त फोटो काढण्यासाठी आले होते. बौद्ध समाजाला आशा होती की ते महाबोधी मुक्ती आंदोलनावर काहीतरी बोलतील, पण त्यांनी एकही शब्द उच्चारला नाही. कदाचित त्यांना या विषयावर बोलण्याची इच्छाच नव्हती. त्यांचे हेतू फक्त फोटो क्लिक करणे आणि प्रसिद्धी मिळवणे इतकाच होता. बौद्ध समाजाला असे आता वाटायला लागले आहे. त्यांचे हे मौन बौद्ध समाजाला अस्वस्थ करते. बौद्ध समाजातील काही लोक आता उघडपणे बोलू लागले आहेत की आम्ही लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत